Nashik शहरामध्ये आज हिट अँड रनच्या 2 घटना समोर आल्या. 2 आठवड्यामध्ये हिट अँड रनच्या एकूण 3 घटना नाशिकमध्ये घडल्यात. सकाळी सिडको परिसरात अपघात करून पळ काढणाऱ्या चालकाला जमावानं चांगला चोप दिला. 7 वाहनांना धडक देत 5 ते 6 नागरिकांना त्यानं उडवलं आणि दुसऱ्या एका घटनेमध्ये एका कारनं 36 वर्षाच्या महिलेला उडवलं आणि चालक फरार झालाय. या अपघातामध्ये या महिलेचा मृत्यू झालाय. गंगापूर रोडवरच्या साधना मिसळ पॉईंटजवळ हा अपघात झालाय. नाशिकमधून 2 अपघाताच्या या घटना, साधना मिसळ भागामध्ये एका महिलेला एका गाडीनं उडवलेलं आहे आणि हा वाहन चालक फरार झालेला आहे. तर दुसऱ्या एका घटनेमध्ये 5 ते 6 जणांना 5 ते 6 गाड्यांना उडवत काही नागरिक सुद्धा जखमी झालेले आहेत. त्या चालकाला मात्र नागरिकांनी पकडून चांगला चोप दिला. तर या आठवड्यामध्ये नाशिकमध्ये अशा प्रकारच्या 3 घटना समोर आल्यात. हिट अँड रनची प्रकरणं सातत्यानं वाढतानाच यामधून आता स्पष्ट होत आहे.
Zee 24 taas.